नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी पाल डाळ पालक करून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि अतिशय उत्तम टेस्ट लागते. यासाठी आपण सर्वप्रथम तेल घेतले, कढईमध्ये तेल घातले. तेलामध्ये मी इथे बारीक बारीक केलेला लसूण घातला. एक सात ते आठ पाकळ्या घेतल्या होत्या मी लसणाच्या. छान लसूण लाल रंगात झाल्यानंतर इथे मिरचीचा क्रश ठेचा घातला. मिरचीचा ठेचा घातल्यानंतर एक टॅमॅटो मी बारीक चिरून तो पण घातलेला आहे. छान पा टॅमॅटो शिजल्यानंतर आपण यामध्ये एक वांगं घातलेलं आहे. खूप टेस्ट छान लागते वांग्यामुळे डाळ पालकला. त्यानंतर हिंग घालून झाल्यावर आपण इथे बारीक चिरलेला पालक घातलेला आहे. हा पालक छान परतून घ्यायचा, असा छान शिजला गेला पाहिजे पालक आपला. मऊ शिजल्यानंतर इथे ही हळद घालायचे, लाल तिखट, थोडासा गरम मसाला घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स केल्यानंतर अगदी शिजू द्यायचं, मसाला वगैरे सगळं एकजीव करून घ्यायचं. असं हे छान मिक्स झाल्यानंतर भाजीमध्ये ही आपण इथे शिजवलेली डाळ घेतली. तुरीची डाळ मी मऊ शिजवून घेतली. यामध्ये शिजतानाच मी थोडीशी चण्याची डाळ घातली. चण्याची डाळ घट्टपणा येण्यासाठी आपण इथे घातलेली आहे. सो तुम्ही बेसन पीठ जरी घातलं फोडणीमध्ये छान परतून घेतलं तरी चालेल, पण इथे मी डाळीमध्ये शिजताना चण्याची डाळ घातली. अगदी छान फ्लेवर मस्त लागते हे डाळ डाळ पालक केलेली, वांग्याचा पण स्वाद येतो. असं हे छान मिक्स करून झाल्यानंतर अगदी क्वांटिटीनुसार पाणी घालायचं. आपल्याला किती पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे, त्यानुसार आपण हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि हे शिजू द्यायचं, छान उकळी येऊ द्यायची. शिजल्यानंतर इथे आपण चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि थोडंसं मी एक चमचा गूळ घातला याच्यामध्ये. थोडंसं आंबट गोड टेस्ट येते त्या डाळ पालकला, खूप सुंदर लागते. सो तुम्ही करून बघा. चवीनुसार इथे आपण लास्टला मीठ घातले मी आणि हे छान रटारटा शिजलं की यावर आपण नंतर लास्टला फोडणी घालणार आहोत. असं हे छान शिजू द्यायचं. बघा कसं शिजलेला आहे आपला हा डाळ पालक. छान असा शिजल्यानंतर ह्याच्यावर आपण आता फोडणी घालूया. कोथिंबीर घालून घेतली मी अगोदर आणि नंतर मग आता असं छान मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर एक मी फोडणी बनवतीये. फोडणीमध्ये पहिले मी मोहरी, हिंग, हळद सगळं घालून लाल मिरची घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातली फोडणीमध्येच तळताना तळले गेली. अशी खमंग अशी फोडणी यावर मी घालून घेतली पालकवर. असं हे वेगळी टेस्ट येते, खूप छान लागते. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलाय भाजीला. अशी डाळ पालक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही राईस बरोबर सुद्धा खाऊ शकता. इवन करून दाखवले रेसिपी. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं वेगळ्या पद्धतीने चिंच गूळ घातल्यामुळे खूप छान लागते.
आणि हे तुम्ही अगदी झटपट रात्रीच्या डिनरलासुद्धा डाळ खाऊन खाऊन कंटाळा येतो तर असं आपण डाळ पालक करू शकतो. सो करून बघा. धन्यवाद.